जर नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सुरू झाला तर या रस्त्यावरनं गाड्या ज्या येतील जातील त्या वाहतूक कोंडीत अडकतील. ट्रॅफिक लागलेली आहे, सत्यानाश झालाय. आता एक मे ला जर उद्घाटन झाला समृद्धी महामार्गाचा तर इथून पुढे त्या गाड्यांचा काय होईल? पुढे डोंबिवलीला जाण्याकरिता डोंबिवली mankoli जो ब्रिज आहे तो आपल्या डाव्या हाताला आहे. बापगावला आलोत का आपण? कदाचित असू शकतो. म्हणजे हा ब्रिज सोनाले गावचा कदाचित, शक्यता नाकारता येत नाही. कामे जोरात सुरू आहेत. जर नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सुरू झाला तर या रस्त्यावरनं गाड्या ज्या येतील जातील त्या वाहतूक कोंडीत अडकतील. आपलं नशीब चांगलं की आज आपल्याला वाहतूक कोंडी, याचा अर्थ ट्रॅफिक जाम भेटलेली नाहीये. आपला प्रवास सुसाट झालेला आहे. इगतपुरी होऊन जर वडपे इथे एक तासात प्रवास होत असेल तर तिथून इथे पुढे पुन्हा तकलीफ आहे, एक दीड तासात पोहोचणे अशक्य आहे. इथे अजून एक ब्रिज, अरे इथे ह्यो कुठला गाव आता, हा कुठला गाव? इथे ब्रिज तिथे ब्रिज, एखादे चार पाच ब्रिज झाले म्हणजे उड्डाण पूल झाले या रस्त्यावर. तो मागचा जो ब्रिज गेला तो कुठला होता आणि हा कुठला आहे? हा अंडरपास आहे बहुतेक.
कुठे पोचलोत आपण ते समजत नाहीये. तिथे तर सोनाले गेला मी बोललो, नक्की सोनाले गेला का सोनाले आता आला? आणि माझे बापगाव बोललो, बहुतेक बापगाव इथे असेल. Sorry, I am not sure. कदाचित, गॉड नो. पाहूयात पुढे पाहूयात. अरे बाप रे, किती प्रदूषण. हवेत प्रदूषण करते ती गाडी, नुसता काला धूर सोडते. हो हो, mankoliच्या जवळ आलेलो आहोत आपण. mankoli नाही, कल्याण नाका, kalyan bypass, रांजनोली. सर्व्हिस रोडने गेलास कल्याणसाठी वळण आहे. त्यांना सरळ जायचं ठाण्यासाठी त्यांना या रस्त्याने येणे. समोर ब्रिज दिसत आहे, रांजनोली नाका जंक्शन. तिथून bhiwandi आणि कल्याणसाठी जाणे आहे. अरे यार, पोचलोच का आपण बरोबर? तिथे रस्त्याला गाड्या लागलेल्या आहेत. हा जो आहे हा रांजनोली नाका जंक्शन वरचा ब्रिज, kalyan bhiwandi bypass. आपण जर सर्व ब्रिजच्या खालून गेलो असतो तर डाव्या हाताला कल्याण आणि आपल्या उजव्या हाताला bhiwandi, सरळ गेल्यास ठाणे. टाटा हाऊसिंग. उद्या ट्रॅफिक नसू दे रे बाबा. इतक्या लांबचा प्रवास विदाऊट ट्रॅफिक झालाय. नशीब चांगलं होतं आपले. सर्वात महत्वाचं म्हणजे ऍक्च्युली ट्रॅफिक तिकडे पण लागते.
वडपे पासून सर्वाधिक ट्रॅफिक इथे लागते. तुम्ही कामाचा अंदाज घेऊ शकता, काम कसे चालू आहे ते. वडपे ते माजिवडा रस्ता आटपदरीकरण रस्त्याचे काम, road widening. कुठे पोहोचलो आपण? भूमीवर. येस, ट्रॅफिक लागलेली आहे, सत्यानाश झालाय. रांजोली नाका, रांजोली नाका नाही, रांजोलीच बहुतेक आहे काहीतरी. ब्रिज बनत आहे इथे सुद्धा. पिंपलास, पिंपलास ब्रिज. नुसता रांजोली, रांजोलीच्या मागे गेला ना हा पिंपलास. बापरे, बराच मोठा रस्ता केला पिंपलास. आता एक मे ला जर उद्घाटन झाला समृद्धी महामार्गाचा, तर इथून पुढे त्या गाड्यांचा काय होईल?
रोड कन्स्ट्रक्शन जे कामे चालू आहेत, त्यांच्या गाड्या इथे येऊन उभ्या आहेत रॉंग साईडला. म्हणून पिंपळाचं वळण आपण पार केलेलं आहे. पिंपळास रेल्वे ब्रिज देखील आहे इथे. हो हो, रेल्वे चालले, ट्रेन चालले, बाहेर गावची गाडी चालले. आणि इथेच बाजूला मला वाटतं स्टेशन बनणार आहे, railway station, Pimplas railway station असं ऐकून आहे. नक्की माहित नाही, एका दिवस वेळ काढून जाऊन बघेल तेव्हा काय ते फायनल समजेल. हो रस्ता, माय गॉड, हा कुठला नवीन रस्ता बनवत आहे? सही यार, या बाजूला वेळच भेटत नाही यायला. किती ब्रिज झाले? सहा सात ब्रिज झाले आपले. समृद्धी महामार्गाची ओपनिंग करायला निघाले घाई घाई. पुढचा प्रवास पण तर तकलीफ दे ना. ओलीला आलो आपण. ओलीच्या ब्रिजचे देखील काम सुरू आहे. ओलीच्या ब्रिजचे काम का थांबले समजत नाही. याला दोन तीन वर्ष होऊन गेले. हमखास पोलीस उभे आहेत, पोलीस कशाला उभे आहेत तिथे? हा ओलीचा ब्रिज म्हणजे इथेच पुढे डोंबिवलीला जाण्याकरिता डोंबिवली mankoli जो ब्रिज आहे तो आपल्या डाव्या हाताला आहे. बघा, हा ब्रिज जिथे संपतो तिथे डोंबिवलीला जाण्याकरिता रस्ता जो मोठा गावाला आपल्याला घेऊन जातो. बघा, रस्ता बंद केला मोठ्या गावाला जाणारा बहुतेक. हा ब्रिजचं काम सुरू आहे ना इथे. अरे बापरे, इथे पण काहीतरी गडबड आहे. डोंबिवलीला जाणार कसे मग? हो हो, शॉर्टकट डोंबिवलीसाठी. अशा प्रकारे आपण mankoli ला पोहोचलेलो आहोत. समोरच mankoli आहे.
हा mankoli खूप दिवसांनी आलोय. mankoli गावाकडे वळण घ्यायला रस्ता आहे की नाही त्याचा आहे तो सरळ वरती. बघू, सिग्नल तर देतो मी. रस्ता तर असला पाहिजे. आहे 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 म्हणजे अजून बरंच लांब होतो मी. खूप दिवसांनी आलो ना. हा सरळ mankoli ब्रिज, सरळ गेला मुंबई ठाणे. आणि ब्रिजच्या खालतून अरे या ब्रिजला ट्रॉफिक लागलेली रे देवा, खतरनाक ट्रॉफिक. आता इथून इथे जायला किती वेळ लागेल काय माहिती. फसलो फसलो. या आईला जरा पण जागा नाही ठेवत. बघा, थोडी थोडी करा आपण जागा काढलेली आहे. इथून तो डोंबिवलीला जाणार रस्ता आहे ना, मोठा गाव नाही ना, रिक्षावर जातात, त्यामध्ये ट्रॉफिक लागलेली आहे. ही कुठली गाडी आहे? मुंब्रा केडीएमटी. केडीएमटी इथे कशाला आली? केडीएमटी बस इथे आलेली आहे, ती बहुतेक mankoliसाठी असेल. अरे यार लय भयानक फसलोय. सिग्नल तर दिसत नाही, मग कशा थांबले? हा काय वाहतुकीला सिस्टम आहे, कुठेही कशाही गाड्या फिरवा. त्या सगळ्या डोंबिवलीला जाणाऱ्या गाड्या त्यांच्यामुळे ट्रॉफिक लागलं बहुतेक शंभर टक्के. डोंबिवलीवाल्यांना प्राधान्य दिले जात आहे. अशा प्रकारे आपण mankoli इथे पोहोचलेलो आहोत. कशा गाड्या चालवाव्या लागतात बघा, जीव मुठीत धरून इथे प्रवास करावा लागतो.
चला, आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.